हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? I hope की सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर आज मी तुम्हाला माझ्या साड्या कशा प्रकारे रचणार आहे ते दाखवणार आहे. तर मग मी आधी म्हटलं चला हे बेडशीट वगैरे व्यवस्थित आथरून घेते आधी, आणि मग त्याच्यानंतर मी माझ्या साड्या या कशा रचणार आहे ते दाखवते. कारण साड्या त्या खालच्या साड्या काढल्या की त्या अशा होऊन गेलेल्या आहे कपाटीत, तर ते कपाट उघडले का पूर्ण खाली पडतात. मग त्याच्यासाठी म्हटलं चला आता आज थोडा रिकामा वेळ आहे, मग त्याच्यासाठी मी आधी आज साड्यांचं वगैरे व्यवस्थित रचून घेते म्हटलं. तर मग मी कपाट ओपन केल्यानंतर आज मला थोडा आधीचे लग्नाच्या ज्या साड्या होत्या, म्हटलं चला खूप वेळ झाला आणि खूप वर्ष पण झाली आपण काय त्या साड्यांना अजून पाहिलेलं नाही. तर मग चला म्हटलं पाहूया आपण आपल्या लग्नाच्या साड्या कशा आहे काय आहे वगैरे, आणि माझ्यासोबत तुमच्यासोबत पण त्या लग्नाच्या साड्या कशा आहेत त्या शेअर करूया म्हटलं. मग म्हणून मी तुम्हाला आज माझ्या लग्नाच्या साड्या वगैरे दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे पाही माझ्या हळदीची काष्टा साडी होती आणि मग मी त्याच्यानंतर तिला आता व्यवस्थित घडी करून पिशवीत ठेवून दिलेली आहे. आणि हा माझ्या लग्नाचा घागरा आहे, हा मी जसं म्हणजे माझ्या लग्नानंतर पिशवीत ठेवला तसेच तसा तो पिशवीतच आहे, अजूनपर्यंत त्याला उघडला पण नव्हता. आजच त्याला ओपन करून मी पाहिला तर वाटलं की बापरे, खूप दिवस आणि खूप वर्ष झाले की आपण त्याला अजून हातसुद्धा नव्हता लावलेला. तर तुम्ही पाहू शकता की माझ्या लग्नाचा घागरा कसा आहे आणि किती सुंदर पण आहे. तर मग मी आता त्याला व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवून देते, जेणेकरून ही जागा जर आपण व्यवस्थित घड्या करून नाही ठेवलं तर मग त्याला जागा पण जास्त लागते कपड्यांना आणि ते कपडे पण थोडे खराब होतात. मग मी त्याला घडी वगैरे करून पिशवीमध्ये व्यवस्थित ठेवून घेतलं आणि तिथं ते जागे तेवढी कपाटचं जे खातं होतं ते पण पुसून घेतलेलं आहे. आणि आता ही पहा, ही माझी एंगेजमेंटची साडी आहे आणि एंगेजमेंटमध्ये मला इकडच्या घरच्यांनी आणली होती, माझ्या मिस्टरांनी वगैरे. तर पहा किती सुंदर अशी साडी आहे. आणि ही मी लग्नामध्ये देवीवर जातो आपण तेव्हा घालतो ना, त्याच्यासाठी ही साडी घेतलेली मी. तर ही पण मी व्यवस्थित ठेवली. आणि ही माझी सत्यनारायणची पैठणी आहे, ही पण मी एक किंवा दोन एकचदा घातलेली आहे, नंतर काही घातलीच नाही आहे, कारण साड्या जड जड असतात म्हणून काही घालायची इच्छा होत नाही. एकदा घातले की दुसरी पुन्हा मला घालू पण नाही वाटत. आणि एक मग ही मी लग्नामध्ये अशीच घेतलेली होती मी सहज, मम्मीने घेऊन दिली होती माझ्या. आणि मग आता पहा खालून दोन खाते माझे व्यवस्थित रचले. ही साडी मी माझ्या नणंदबाईच्या लग्नासाठी घेतलेली होती, म्हणजे माझ्या मिस्टरांनीच घेऊन दिली होती मला, नणंदबाईचं लग्न होतं म्हणून. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि मस्त अशी साडी आहे, नेटची साडी ती हाफ नेटमध्ये. तर मग मी तिला पण व्यवस्थित ठेवलं. ही आता अक्षय तृतीयाला माझ्या मामींनी घेतलेली साडी होती ती. आणि ही माझ्या बड्डेला माझ्या मम्मीने मला घेतलेली पैठणीच आहे.
तर पहा किती सुंदर आहे अशी. आणि माझ्या लग्नानंतर पहिल्या बड्डेला माझ्या मिस्टरांनी मला ही पैठणी घेतली होती. ही मला दिवाळीला घेतलेली पैठणी आहे. आणि मग मी सगळ्या व्यवस्थित घड्या वगैरे करून रचून दिलेल्या आहे आता साड्या, कारण त्या तसे तसे जर राहिल्या तर कपाट ओपन केली की पूर्ण खाली पडतात. आता हे रचले गेले. आता हे वरच्या साड्या मी व्यवस्थितपणे एका नवीन घडी करून व्यवस्थित ब्लाऊज वगैरे प्रत्येक साडीमध्ये ठेवून रचून घेते, कारण मग नंतर ऐन वेळेवर आपल्याला साडी घालायची असते, मग ब्लाऊज हे आपल्याला सापडत नसतं. मग म्हणून हे साडीमध्ये जर ब्लाऊज राहिलं मग साडी काढली की लगेच आपल्याला सापडून पण जातं आणि मग नंतर शोधावं पण नाही लागत आणि साड्या पण मग इकडे तिकडे होत नाही. मग मी आता व्यवस्थित घड्या करून घेते म्हटलं आणि व्यवस्थित साड्यांमध्ये ब्लाऊज वगैरे ठेवून रचून घेते म्हटलं. म्हणजे मग कसं ऐन वेळेवर जर घालायचा प्रसंग आला तर साडीमध्येच ब्लाऊज हे आपल्याला लवकरात लवकर हे सापडून जात असतं. आणि कितीही म्हटलं तर साड्या कितीही राहिल्या, प्रत्येक लेडीजला खूप हौस असते साड्यांची. कितीही साड्या आपल्याकडे असल्या तरी आपल्याला ह्या कमीच असतात. आणि नवीन कुठे गेलो किंवा कुठे दुकानात वगैरे पाहिली की आपल्याला ती साडी लगेच घेऊ वाटते. आणि भरपूर अशा साड्या असतात की आपल्याकडे ते पॅटर्न राहिलं तरी नवीन कलर वगैरे आवडला का आपल्याला वाटतं की नाही चला आपण ही साडी घेऊया. तर बघा माझ्या सगळ्या साड्या आता ह्या रचल्या जात आहे. आणि ह्या ज्या बाकीच्या मी डेली यूजला कधीतरी घालत असते त्या साड्या पण व्यवस्थित मी ठेवून घेते, अधूनमधून घालायच्या. मग ज्या मी जड जड किंवा ज्या थोड्या भारीमधल्या साड्या होत्या त्यांना मी खाली ठेवून दिलं. आणि ह्या ज्या मी अधूनमधून घालत असते साड्या त्यांना मी वरतीच ठेवते. म्हणजे मग कसं खालून साड्या काढायचं काम नसतं, वरच्या वरती जर ठेवलं तर व्यवस्थित आपण काढू पण शकतो आणि लवकर इझी आपल्याला साड्या भेटतात. तर अशा प्रकारे पहा माझी कपाट ही रचली गेलेली आहे. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.